नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोप्लेटिंगचं mangalsutra आहे. जसं मी घातलेलं आहे ते mangalsutra मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि पाडव्यानिमित्त आपण ऑफर प्राईजमध्ये ठेवलं होतं फक्त पाचशे वीस रुपयाला फ्री शिपिंगमध्ये. त्यामुळे भरपूर जणींनी घेतलेलं आहे हे mangalsutra. पाचशे ऐंशीचं mangalsutra आहे, पण ते ऑफर प्राईजमध्ये पाचशे वीसला आपण दिलं होतं. तसंच हे mangalsutra आहे, बघू शकता मायक्रोप्लेटिंगचंच आहे. छान असं चंद्रकोरचं पेंडंट दिलेलं आहे, खाली लटकन लावलेले आहेत, चंद्रकोरवर बारीक बारीक अशी डिझाईन केलेली आहे, मध्ये लाल खडा दिलेला आहे आणि मणी लावलेला आहे. त्याच्यानंतर हा इथे डमरू आहे, पुन्हा त्याच्यावरती मणी लावलेला आहे आणि तीन लाईनची पोत आहे. इथे चैन दिलेली आहे तीन लाईनची आणि हे पिंजरा स्टाईलचं काळे मणी लावलेले आहेत. पुन्हा चैन दिलेली आहे, पुन्हा तसंच सेम पॅटर्न आहे, मध्ये पिंजरा पॅटर्नची डिझाईन दिलेली आहे. त्यामुळे हे mangalsutra अतिशय सुंदर दिसतं आणि पाठीमागे असे काळ्या मण्यांची आपल्या मंगळसूत्राची पोत लावलेली आहे दोन लाईनमध्ये, बघू शकता. छान असं हे mangalsutra येणार आहे. छत्तीस इंचाचं असणार आहे. त्याला मॅचिंग असे कानातले देखील येणार आहेत चंद्रकोरचेच. हे सुद्धा पाचशे ऐंशीवालं mangalsutra आहे, पण पाडवानिमित्त ऑफर असल्यामुळे पाचशे वीसला मिळणार आहे फ्री शिपिंगमध्ये. घालून दाखवते. आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा. त्यानंतर आपण आणखी पण हे बॅक कॅमेराने बघून घेऊया. आता बघू शकता किती सुंदर असं पेंडंट दिलेलं आहे. त्याला अशी गोल्ड डिझायनर मणी लावलेली आहे. चौकोनी बॉक्समध्ये अशी डिझाईन केलेली आहे. चैन दिलेली आहे, त्याच्यावर खाली काळे मणी गोल्डन मणीचा पॅच दिलेला आहे. पुन्हा असा मोठा एक मण्यांचा आणि बॉक्सचा डिझाईन दिलेली आहे. पाठीमागे अशी दोन लाईनची पोत लावलेली आहे.
घातल्यावर अतिशय सुंदर दिसतं. तसंच हे दुसरंसुद्धा बघून घ्या. चंद्रकोरचं मोठं पेंडंट दिलेलं आहे, त्याला खाली असे छान लटकन दिलेले आहेत. मायक्रोप्लेटिंगचं आहे, बघू शकता. डमरू पॅटर्नचं आहे हे. पिंजरा स्टाईलचे मणी लावलेले आहे, त्याचा पॅच दिलेला आहे इथे मध्ये आणि मागे पुढे अशी चेन लावलेली आहे. पुन्हा डमरू पॅटर्नचा पॅच दिलेला आहे. पुन्हा सेम पिंजऱ्याची मणी लावलेले आहेत. वन ग्रॅमचं mangalsutra आहे.
आमचं mangalsutra आहे. भरपूर mangalsutra सेल झालेली आहेत. हे मोठं पेंडंट आहे, बघू शकता. डिझायनर पेंडंट आहे. चार लाईनची पोत दिलेली आहे. वन ग्राममध्ये आहे हे. वन ग्रामचंच mangalsutra आहे. वन ग्राममध्ये नाही, वन ग्राम mangalsutra आहे. लांबी येणार आहे याची चौतीस इंच. याला कानातले नाही आहेत. कोणत्याही कार्यक्रममध्ये हे एकच mangalsutra घातलं, दुसरं काही नाही घातलं तरी पण एकदम छान दिसतं. बघू शकता, खूप ट्रेंडिंग mangalsutra आहे. कोळीपट्टा मंगळसूत्रसुद्धा म्हणता येईल याला, कारण ते तेवढं मोठंच आहे. किंमत असणार आहे याची अठराशे पन्नास होते, पण आता फक्त तुम्हाला पाडव्याच्या ऑफरनिमित्त हे पंधराशे पन्नासला मिळत आहे, तेही फ्री शिपिंगमध्ये. स्क्रीनशॉट काढा व दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हेच mangalsutra आपण बॅक कॅमेराने बघून घेऊया, म्हणजे त्याची तुम्हाला क्वालिटी आणि फिनिशिंग कळून येईल. पेंडंट बघू शकता किती मोठं आहे. छान अशी डिझाईन दिलेली आहे त्याला, खाली लटकन लावलेले आहेत. घातल्यावर खूप सुंदर दिसतं हे. पूर्ण mangalsutra बघून घ्या आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.